नमस्कार, EKVEERA NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही घेऊन येत आहोत लवकरच आपल्या सेवेत EKVEERA Marathi news channel. राजकारण, क्रीडा, मनोरंजन, अर्थ, तंत्रज्ञान आणि लाईफस्टाईल संबंधित बातम्या तसेच मुलाखती पहा फक्त EKVEERA NEWSच्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार, EKVEERA NEWS चॅनलला पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देऊ इच्छितो. आज आपण जे EKVEERA NEWS channel चालू केलेलं आहे त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जिथं अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम EKVEERA NEWS चॅनलच्या माध्यमातून भविष्यात होईल असा आम्हाला विश्वास आहे. त्याच पद्धतीने कुठल्याही निपक्षपातीपणे आपण ह्या बातम्या लावत जावा हे आपल्याला सांगू इच्छितो. पुन्हा एकदा EKVEERA NEWS चॅनलला माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून, माननीय खासदार सुप्रियाताई यांच्या माध्यमातून, माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून व पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या वतीने पुन्हा एकदा आपणाला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या भविष्यासाठी पुन्हा एकदा आपणास शुभेच्छा. धन्यवाद.
तर मग वाट कसली बघताय? अशाच बातम्या आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आजच आमचं EKVEERA NEWS channel subscribe करा.